तुम्ही ही पोलीस भरतीची तयारी करत आहात, तुम्हाला माहित आहे का मुंबई पोलीसचे 1062 जागा वाढलेल्या आहे आणि इतरही जिल्ह्याच्या काही काही जागा वाढलेल्या आहेत. तर ही सुवर्ण संधी तुम्ही हातातून गमावू नका विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही अक्षरशः ग्राउंडवर भरपूर मेहनत घेता, गोळा फेकत आहात, 100 मीटर मारत आहात, तो सोबत 1600 मीटरही मारत आहात, मुली बी जबरदस्त तयारी करत आहात. परंतु अशा वेळेस तुमचा रिझल्ट तुमच्या हातातून गेला नाही पाहिजे. जर तुमचं ग्राउंड 40+ असेल किंवा नसेल बी, तुम्हाला असं वाटत असेल की मी क्वालिफाय होतो, तर तुम्हाला स्कोरिंग हा एकमेव पर्याय आहे जिथं तुम्हाला तो वर्दी मिळवून देऊ शकतो. आणि स्कोरिंग मिळवण्यासाठी गणित हा विषय खूप महत्त्वाचा आहे. गणित विषयाचा प्रत्येक डाऊट आपण इथं क्लिअर करणार आहोत. लेक्चर सिरीज आपण चालू केलेली आहे गणितासाठी आपल्या या चॅनलवर, तर तुम्ही सर्वांनी या चॅनलशी जोडून जा, जेणेकरून तुमचं गणिताचा जेही प्रॉब्लेम येईल ते 100% इथं सोल्युशन आपण क्लिअर करणार आहोत. बघा, तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण गणितचे काही इम्पॉर्टंट प्रश्न पाहणार आहोत जे अंकगणित आणि बुद्धिमत्तेवर बेस असतील. खूप महत्त्वाचे प्रश्न आहे. 2026ची तुम्ही तयारी करा लागले, पहिलाच लेक्चर आहे जे प्रश्न तुम्हाला 100% गोंधळात टाकतात. बेसिक पासून पाहणार तर ॲडव्हान्स लेवलपर्यंत सर्व उदाहरणं आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, मी गौरव जयस्वाल, अम्बिशन करिअर अकॅडमी संचालक पुसद, सहर्ष तुमचं या ऑनलाईन यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहोत. सर्वांनी व्हिडिओ संपूर्ण बघा, 100% तुम्हाला इथं मी गॅरंटी देतो की तुमचे प्रत्येक डाऊट इथं क्लिअर केले जातील. चला तर मग आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पहिलंच उदाहरण पाहणार आहोत. पहिलं उदाहरण तुमच्या स्क्रीनवर आहे. बघा, प्रश्न असेच येतात, प्रश्नाची लेवलही हीच राहते. तर बघा काय म्हटलेलं आहे, 25 गुणिला 25 बरोबर 625, तर 2.5 गुणिला 0.25 बरोबर किती? इथं ऑप्शन दिलेलं आहे. एकच गोष्ट लक्षात ठेवा, ऑप्शन देत असताना आता ऑप्शननुसार काही गणित सुटतात, एका सेकंदात सोडू शकतो मी. बघा इथं तुम्हाला माहित आहे की 25 गुणिला 25 625 व्हायले. पॉईंटचा विचार करू नका, इथं पॉईंटचा विचार करायचा नाही, 625 होते, परंतु पॉईंट नंतर अंक किती आहेत? 3 अंक आहे. पॉईंट नंतर 3 अंक आपल्याला शोधायचे आणि आपल्या प्रश्नाचं उत्तर डायरेक्टली क्लिक, म्हणजे आपण प्रश्नाला पाहता क्षणी एका सेकंदात सोडू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, एवढा आपण जबरदस्त पद्धतीने तुम्हाला गायडन्स करणार आहोत. बघा 625 तर होणारच आहे, आता तुम्हाला समजून सांगतो, 625 तर ते होणारच, 25 गुणिला 25, परंतु पॉईंट नंतर किती अंक आहेत? 3 अंक आहे, म्हणून आपल्याला 0.625 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर येईल. गुणाकारही करायचा काम नाही. ओके, चला पहिलाच प्रश्न पाहिला आपण. समोरचा प्रश्न पाहू, थोडा वेगवेगळ्या टाईपचे. बघा असाही प्रश्न तुम्हाला खूप वेळेस पेपरमध्ये विचारतो. मग ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला काढायचं आहे. उत्तर काढत असताना तुम्हाला विचारलेलं आहे की काय विचारलं बघा, यापैकी सर्वात मोठा अपूर्णांक कोणता? सर्वात मोठा तुम्हाला अपूर्णांक काढायचा आहे. एका सेकंदात तुम्ही या प्रश्नाला सोडवू शकता. कशा पद्धतीने सोडवायचा बघा, अंशवरचे सर्व समान आहे, अंश ज्यावेळेस समान असते, अंश ज्यावेळेस समान असते तर जे सर्वात लहान छेद असतो तो काय राहतो, तर तो सर्वात मोठा अपूर्णांक राहत असतो. विद्यार्थी मित्रांनो, सर्वात मोठा अपूर्णांक कोणता, तर लक्षात घ्या, सर्वात मोठा अपूर्णांक विचारलेला आहे. पाहता क्षणी तुम्ही या प्रश्नाचं उत्तर काढू शकता. एकच सेकंद लागते फक्त पाहता पाहता. विचार करा तुमचा सेकंद किती उरतील, तुम्हाला पेपर सोडवण्यासाठी खूप वेळ उरणार आहे. असेच प्रश्न विचारतात, म्हणजेच आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए. समजलं? अशा पद्धतीने आपण याला सोडवू शकतो. जर तुम्हाला चढत्या क्रमानेही लावा म्हटलं तर काहीही अवघड नाही आहे, सरळ सर्व चढत्या क्रमानेच लावलेले आहे. उतरत्या क्रमाने असेल तर पहिले 9 येईल, त्याच्यानंतर 7 येईल. समजलं? या पद्धतीने तुम्हाला उतरत्या क्रमाने या प्रश्नाला सोडवायचं आहे. फक्त हार मानू नका, चॅनल तुमच्या सोबत आहे, आमची अकॅडमी तुमच्या सोबत आहे. फक्त तुम्ही तयारी करा, तयारी करणारे विद्यार्थी आपल्याला पाहिजेत. तर तुमच्याही लक्षात कोणी असे तयारी करणारे विद्यार्थी असतील तर त्यांना ही लिंक शेअर करा. अशा पद्धतीने आपण इथं तुम्हाला गायडन्स करणार आहोत. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन आले असाल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच उदाहरणं आपण पाहणार आहोत जे एक्झाम ओरिएंटेड असतील. बघा, प्रश्न हाही तुम्हाला विचारतात. काय म्हटलेलं आहे, 50 किलोमीटर म्हणजे किती मीटर. एकदम सोपे प्रश्न राहतात, परंतु बऱ्याचशा जणांचा बेसिक क्लिअर नसते. बघा, किलोमीटर आणि मीटर मध्ये 100चा फरक असतो. कितीचा फरक असतो? 100चा फरक असतो. एकच गोष्ट लक्षात घ्या, म्हणजे या 50ला कितीनं गुणणार आहात तुम्ही, तर सॉरी 1000चा फरक असतो, 1000चा फरक असतो. तर इथं कितीनं गुणणार आपण, तर इथं गुणणार आपण 1000ने. ओके, 1000ने गुणणार म्हणजेच 50,000 आपल्या प्रश्नाचं उत्तर येईल. बघा, थोडं सांगण्यात गडबड झाली पण टेन्शन नाही, आपलं उत्तर जे आहे एक्झॅक्ट निघणार आहे. अशा पद्धतीने आपण या प्रश्नाला सोडवू शकतो. क्लिअर आहे? 1000चा फरक राहतो हे लक्षात ठेवायचं किलोमीटर आणि मीटरमध्ये. तर याच्यासाठी डिटेल लेक्चर आहे आपल्या नवीन चॅनलवर, त्या जुन्या चॅनलवर जायचं आणि तुम्ही मापन जर पाहिलं तर त्याच्यावर तुम्हाला सर्व काही क्लिअर भेटून जाईल. ओके, चला समोरचा प्रश्न काय म्हटलेला आहे बघा. प्रश्न क्रमांक चौथा तुमच्या स्क्रीनवर आहे. एका परीक्षेमध्ये 45% विद्यार्थी पास झाले व 660 विद्यार्थी नापास झाले, तर एकूण विद्यार्थी किती बसले होते? टोटल विद्यार्थी तुम्हाला काढायचा आहे. कशा पद्धतीने काढणार, काय ट्रिक आहे जी एका सेकंदात तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर सांगू शकते? तर यस, सांगता येते. बघा, टोटल 100%च असते कोणतीही रक्कम आहे की नाही हे लक्षात घ्या. 100%तून 45 गेले तर किती राहिलेत, तर इथं राहिले 55%. 55% जे आहे ते नापास झालेले विद्यार्थी आहे. म्हणजे बघा, 55 बरोबर 55 बरोबर 660, तर 100 बरोबर किती, तर इथं तिरपा गुणाकार करायचा, म्हणजेच 100 गुणिला 660 छेदात अंशात जातील आणि 55 जे आहेत छेदात येतील. तर 55 एक 55 म्हणजे 11 भाग जाते, 11 5 55 करा. चला ठीक आहे. तर 11 सखी 66, डायरेक्टली भाग दिला असता 11 सखी 66, 5 1 5, 12 पंचे 60 म्हणजेच 100 गुणिला 12 म्हणजे 1200 आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक सी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. अशा पद्धतीने त्याला सोडवावं लागते. बघा केअरफुली समजून घ्या काय केलेलं आहे. तर इथं आपण हे जे आहे नापास किती, इथं पासची टक्केवारी दिली आपल्याला, नापासची विद्यार्थी दिले म्हणून नापासच आपण इथं घेतले. 55% विद्यार्थी नापास आहे म्हणजे 660 विद्यार्थी नापास आहे. तर 100% विद्यार्थी किती, हे क्लिअरली आपल्या प्रश्नाचं उत्तर निघते. ओके, समजलं असेल तुम्हाला. चला तर मग समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि खूप IMP प्रश्न आहे. इतका IMP आहे की हा खूप वेळेस रिपीट झालेला आहे. याच पद्धतीचे प्रश्न तुम्हाला खूप वेळेस रिपीटेड येतात. तर या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला काढता आले पाहिजे. तर काढायचे कसे, तर बघा अगदी 2 सेकंदात काढू. कशा पद्धतीने काढणार आहोत? आई आणि मुलगी यांच्या वयाचे गुणोत्तर 3:1 आहे व 6 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 7:3 होईल. तर आई आणि मुलगी यांचे वय किती, कशा पद्धतीने काढणार? एकीकडे लिहा आई, ओके, एकीकडे लिहा मुलगी. पेपरमध्ये लिहायचं काम नाही, फक्त जनरली समजून घ्या, लिहून घ्या. तर आईचं आजचं वय किती आहे, आजचे, आज हे लिहायचं काम नाही, डायरेक्टली समजून घ्या. आजचे गुणोत्तर आहे 3:1. ओके, किती वर्षानंतर म्हणते, 6 वर्षानंतर. इथं असा रेष मारायची, गुणाकार करायचा, रेष मारून टाकायची. ओके, तर किती होईल, 7:3 होईल. काय करणार आपण, तर विद्यार्थी मित्रांनो इथं आपण याचा काय करणार, तर तिरपा गुणाकार करणार. तिरपा गुणाकार 3 त्रिक 9, ओके, 7 1 7. तर हे जे आहे याच्यातला फरक म्हणजे 7तून 3 गेले 4 राहिले, इथं लिहायचे 4 इथं लिहिले, कसे लिहिले 4, हे 4 इथं आले. ओके, लक्षात आलं. मग याच्यातून 9तून 7 गेले 2 राहिले, या 2 न भागायचं, बे एक बे, बे दोन्ही 4 म्हणजे साइन दोन्ही 12. 12 जे आहे एक्सची किंमत भेटत असते विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सांगत नाही. एक्सची किंमत जर तुम्हाला भेटली एकदा तर तुम्हाला कोणत्याही प्रश्नाचं उत्तर काढता येते. म्हणजेच आता कोणाचं वय विचारलं तर आई आणि मुलगी यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर, आजचं गुणोत्तर किती आहे, 3 आहे आईचं, तर 3 गुणिला 12, 12 त्रिक 36 वर्ष आईचं वय असेल. ऑप्शन क्रमांक चेक करा पहिलं कोणता आहे, 36, तर हे ऑप्शन क्रमांक डी आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. मुलीचं तुम्हाला काढायचं आहे, 1 आहे गुणोत्तर गुणिला 12, 12 12 1 12, अशा पद्धतीने आपण या प्रश्नाला सोडवू शकतो. समजलं तुम्हाला इथपर्यंत? बघा व्हिडिओ आवडत असेल तर विद्यार्थी मित्रांनो लाईक करणं तर हे जमते. तुम्हाला कोणता टॉपिक अवघड जाते त्यासाठी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आन्सर टाका की सर हे टॉपिक घ्या, तर मी तुम्हाला ते टॉपिक क्लिअर करून देईल. ओके, चला समोरचा प्रश्न. त्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेची तुम्ही तयारी करत आहात, पोलीस भरती, वनरक्षक, तलाठी, सरळ सेवा, MPSC इत्यादी पदांकरिता आपल्याजवळ बॅचेस अवेलेबल आहे. खास कर ऑनलाईन बॅचेस जे आहे फास्ट ट्रॅक स्वरूपात आहे, जी आहे पोलीस भरतीची बॅच आणि पोलीस भरतीची फास्ट ट्रॅक बॅच आपल्याजवळ चालू आहे. ज्याही विद्यार्थ्यांना बॅच लावायची आहे ती बॅच आहे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपाची, म्हणजे लाईव्ह तर लेक्चर राहतीलच, सोबत तुम्ही रेकॉर्डेड सुद्धा झालेले लेक्चर पाहू शकता, पहिलेचे लेक्चर आहे काही तेही पाहू शकता. म्हणजेच तुम्हाला शॉर्ट आणि सिंपल ट्रिक्सनुसार अशाच जर उदाहरणाला शिकायचं असेल तर लवकरात लवकर ॲप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करावे लागेल. ॲप्लिकेशन डाउनलोड कुठून करायची तर त्यासाठी जायचं गुगल प्ले स्टोअरवर, तर तिथं Ambition Academy Pusad search करायचं, तिथून तुम्ही आपला लोगो पाहिला की तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. किंवा या व्हिडिओ खाली मोर नाव आहे, मोरवर क्लिक करा, म्हणजेच डिस्क्रिप्शनच्या बॉक्समध्ये जा आणि डिस्क्रिप्शनमध्ये ॲप्लिकेशनची लिंक आहे, तिथूनही तुम्ही डाउनलोड करू शकता. मग वेळ कशाला वाया घालता, लवकरात लवकर तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. आणि ही बॅच फक्त आजच्या दिवशीसाठी तुम्हाला 499 रुपयाला मिळणार आहे, म्हणजेच उद्याला ऑफर वाढणार, म्हणजे ऑफर जी आहे त्याची प्राइस वाढणार आहे. ऑनलाईन आहे, सर्व कोर्स तुम्हाला ऑनलाईन सुद्धा भेटतील, ऑफलाईन सुद्धा भेटतील. बघा सहाव्या क्रमांकाचं उदाहरण आता पाहू आपण. मुली व मुले यांचे गुणोत्तर 4:5 आहे, मुली 76 असतील तर मुलं किती? मग हे प्रश्न तुम्हाला काढायचा आहे, कशा पद्धतीने काढणार? तर मुली आणि मुलं असे दिलेले आहे, मुले, ओके, तर हे 4:5 आहे. मुली किती आहेत त्याच्यापैकी, मुली किती आहेत तर मुली आहेत इथं 76 मुली, तर मुलं किती? ओके, मुलं किती साठी लक्ष द्या, इथं काय करायचं आपल्याला भागायचं आहे याला, 4 1 4, 4 1 4, उरले 3, 4 9 36, ओके, 4 9 36, 19 गुणिला 5 करा आता, कारण इथं 5चं गुणोत्तर आहे, 19 जे आहे 19 गुणिला 5 केल्यावर इथं किती येते 95 येते, म्हणजेच मुलं किती असतील 95 असतील. ऑप्शन क्रमांक ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. 19 गुणिला 5 करायचं आपल्याला, म्हणजे तिरपा गुणाकार जरी केला असता तरी चाललं असतं, काही केलं असतं तरी ते आपल्या प्रश्नाचं उत्तर आलं असतं. ओके, समोर जाऊया. बघा काय म्हटलेलं आहे, दोन संख्यांचा लसावी 192 आहे व मसावी बरोबर दिलेला आहे 16, तर एक संख्या जर 48 असल्यास दुसरी संख्या कोणती? म्हणजेच याचं सूत्र आहे लसावी गुणिला मसावी भागीला एक संख्या, एक संख्या भेटते का आपल्याला, दुसरी संख्या काढायचा आहे, दुसरी संख्या, दुसरी संख्या. ओके, मग आता कसं काढणार याला दुसऱ्या संख्येला? तर बघा एका सेकंदात काढता येते. कशा पद्धतीने काढता येते? तर 192 जे आहे लसावी आहे. ओके, मसावी किती दिला? 16 दिला. त्यापैकी 48 काय आहे? तर एक संख्या आहे. ओके, म्हणजे लसावी, मसावी आणि एक संख्या. आपल्याला दुसरी संख्या काढायला सांगितलं. भाग द्या. भाग देत असताना कसं देणार? 16 1 16, 16 त्रिक 48, 3 1 3, 3 3 सका 18, उरला 1, 3 चौक 12, म्हणजेच दुसरी संख्या असेल 64. 64 ऑप्शन मध्ये पहा, ऑप्शन क्रमांक सी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. अशा पद्धतीने या प्रश्नाला तुम्ही 1-2 सेकंदात सोडू शकता. पोलीस भरती करत असताना तुम्हाला कोणते गणित जास्त वेळेस विचारतात हेच खूप महत्वाचं आहे. हे एकदा पॅटर्न कळाला तर तुम्ही 85+ मार्क 100% मिळवू शकता. मग हे पॅटर्न तुम्हाला कळवण्यासाठी आपण PYQ series चालू केलेली आहे. हे प्रश्न जे आहे पोलीस भरतीतलेच आहेत, फक्त आपण इथं खाली नाव नाही टाकलं, टायटल नाही टाकलं, कारण पहिलाच व्हिडिओ आहे. तर आपण आता याच्या खाली टायटल बी टाकत जाऊ की कोणत्या पोलीस भरतीच्या जिल्ह्यात विचारलं होतं, म्हणजे पोलीस भरतीच्या कोणत्या वर्षी बी आलं होतं, हे सर्व काही त्याच्यामध्ये टाकणार आहोत. समोरचा क्वेश्चन पाहूया विद्यार्थी मित्रांनो. बघा आता विद्यार्थी मित्रांनो, उदाहरण क्रमांक आपण 8वा पाहणार आहोत. पहा बॉडोमास आहे, बॉडोमासवर बी आपल्याला प्रश्न विचारतात, कशा पद्धतीने सोडवायचे आहे संपूर्ण आपण इथं क्लिअर करणार आहोत. बघा काय दिलेलं आहे, 35 गुणिला कंसात 7 वजा 2 कंस पूर्ण प्लस 18 भागीला 9. तर हे प्रश्न अतिशय इझी आहे, एका सेकंदात सोडवता येते. मग सोडवायचं कसं बघा, 35 लिहिले, गुणाकार, या कंसाचं पहिले कंस सोडवतो म्हणून याचं उत्तर येणार 5 प्लस इथंच 9ला भागा 9 1 9, 9 2 18, म्हणजे याचं उत्तर येणार 2, म्हणजे प्लस पासून. आता लक्ष द्या, पहिले काय होते, गुणाकार होते, तर गुणाकार करायचा 5 5 25 5 हच्चाले 2, 5 त्रिक 15 2 17, ओके प्लस 2, म्हणजेच आपल्या प्रश्नाचं उत्तर येईल 177. बघा चेक करा ऑप्शन मध्ये कुठे आहे 177, ऑप्शन क्रमांक डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. अशा पद्धतीने आपल्याला ह्या प्रश्नाचं सर्वांना सोडवायचं आहे. बघा काय म्हटलेलं आहे, 9व्या क्रमांकाचं उदाहरण, खरेदी किंमत 500 रुपये आहे, विक्री किंमत 350 रुपये असल्यास तोटा किती. मग याचं सिंपल एक टॉपिक जर तुम्हाला करायचा असेल तर एकच सूत्र सांगतो, हा टॉपिक तुमचा संपूर्ण क्लिअर होऊन जाईल, कशा पद्धतीने सोडवायचं ते सांगतो. बघा तुम्हाला दिलेला आहे खरेदी किंमत, त्याच्या छेदात नेहमी राहील 100 बरोबर विक्री किंमत, त्याच्या छेदात राहील शेकडा नफा किंवा तोटा, शेकडा नफा किंवा तोटा. मग सोडवायचं कसं विद्यार्थी मित्रांनो, बघा काय करणार आहोत आपण, तर याला सोडवतो कसं बघा, खरेदी किंमत किती दिली 500 रुपये, त्याच्या जागेवर लिहा, छेदात 100 बरोबर विक्री किंमत किती दिली 350, तर ऑब्व्हियसली आपल्याला इथं तोटाच होणार. ओके, तिरपा गुणाकार करा, म्हणजेच 100 गुणिला 350 छेदात 500. तर 500ला भागायचं, 500 भागायचं. आता आपल्याला कशा पद्धतीनं भागणार बघा, 2 0 कट, हे 2 0 कट, 5 1 5, 5 7 35, हा 0 कट केला, इथे लिहिला. 100 मधून हे 70 वजा केले, 70 वजा केले तर 30 उरलेत, म्हणजे 30% आपल्याला का होईल, तोटा होईल. तर 30% तोटा म्हणजे ऑप्शन क्रमांक डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. समजलं असेल विद्यार्थी मित्रांनो. बघा असेच उदाहरणं तुम्हाला सोडवायचे आहे आणि याचीच प्रॅक्टिस जर जास्त केली तर 100% तुमचा रिझल्ट येणार आहे. मग तयारी तशी करा विद्यार्थी मित्रांनो. तयारी करत असताना तुमचं कॉन्सन्ट्रेशन योग्य पद्धतीने असलं पाहिजे, माइंड फ्रेश असला पाहिजे, जास्त झोप घ्यायची आहे तुम्हाला, जास्त वेळ टेन्शन नाही घ्यायचं. जर टेन्शन घेतलं तर 100% तर रिझल्ट फिसकू शकतो, कारण झोप खूप महत्वाची असते. झोप तुमची 8 तास झालीच पाहिजे. बघा विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2025-26 ची तयारी करायला लागले तर तुमच्यासाठी ऑफलाईन बॅच आहे. नवीन फास्ट ट्रॅक बॅच आपण लॉन्च केलेली आहे. लेखी प्लस फिजिकल संपूर्ण तयारी आपण तिथं करून घेणार आहोत. त्याचंच नाव आहे वर्दीचा महासराव. शॉर्ट आणि सिंपल ट्रिक्सनुसार, आता जशा ट्रिक्स पाहायला लागल्या तशा ट्रिक्सनुसार आणि तुम्हाला समजेल अशा पद्धतीने आम्ही तिथं तुम्हाला गायडन्स करणार आहोत. तर यामध्ये आपण काय करणार, तर तुम्हाला संपूर्ण रिवाइज करून देणार कशा पद्धतीने तयारी करायची आहे. लवकरात लवकर आपण पूर्ण कोर्स संपवण्याचे प्रयत्न करणार, जेणेकरून तुम्हाला जे एक्झाम ओरिएंटेड आहे ते शिकायला मिळणार. लवकरात लवकर तुम्हाला या नंबरवर संपर्क साधायचा आहे, 9011373882, आणि लवकरात लवकर आपला प्रवेश निश्चित करायचा आहे. बघा तुम्हाला अकॅडमीचा पत्ता देतो, इटावा वार्ड, बिडवाई नगर, पुसद. ओके, तर इथं पहा सकाळी 8:30 ते 8:45 वाजता आपला क्लास राहते, चालू होऊन जाते. तर 8:45 वाजताचा आपण टायमिंग टाकलेला आहे, तर 8:45 वाजता तुम्ही येऊ शकता. ओके, लवकरात लवकर तुम्हाला आपली ऍडमिशन फिक्स करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमधील सर्वात शेवटचा आपला प्रश्न पाहूया. काय म्हटलेलं आहे, 84, 66, 99, 92, 68 आणि 35 यांची सरासरी किती? तर याची सरासरी आपल्याला काढायची आहे. सरासरी काढत असताना सरासरी ही मधोमध येणारी संख्या असते. ओके, मधोमध येणारी संख्या असते, परंतु लक्ष द्या आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये आपण सर्वांची बेरीज करणार आणि बेरीज करून नंतर त्या संख्येनं भागणार, कारण आपल्याला बेरीज खूप महत्वाची आहे. बेरीज आडवी येत असेल तर खूप चांगलं, नाहीतर उभी जरी मांडली तरी खूप होते चांगलं. बघा आडवी बेरीज करायची असेल तर कशी बेरीज करणार, 5, 5 आणि 8 13, 13, 13 आणि 2 15, 15 आणि 9 24, 24 आणि 6 30, 30 आणि 4 34, 34 4, हातचे आले 3, 3 आणि 3 6, 6 आणि 6 12, 12 आणि 9 21, 21 आणि 9, 21 आणि 9 होते 30, 30 आणि 6 36, 36 आणि 8, 36 आणि 8 होते 44. तर याला भागणार कितीने आपण, तर किती संख्या टोटल 6 संख्येने भागा, 6 1 6, 6 7 42, उरले 2, 6 चौक 24, म्हणजेच 74 आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. या प्रश्नाचं उत्तरही आपलं किती आहे, 74. अशा पद्धतीनं सरासरीची एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या म्हणजे काय भेटते आपल्याला, सरासरी भेटते. एकूण संख्या ची बेरीज बेरीज भागीला एकूण संख्या, एकूण संख्या. अशा पद्धतीने या सूत्राचा वापर करून तुम्ही हे प्रश्न सोडवू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा बाळगतो आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये असेच काही नवीन ट्रिकी गणित घेऊन. चला तर भेटूया आपण समोर. धन्यवाद.